आज आपण मराठी अभिनेत्री dashing women म्हणजे सुषमा शिरोमणी यांचा चित्रपट प्रवास पाहणार आहोत. मराठी चित्रपटामध्ये पारंपरिक स्त्री व्यक्तिरेखेला काहीसे बाजूला ठेवून त्या जागी dashing women आणि तडफदार स्त्रीची व्यक्तिरेखा साकारण्याचं काम सुषमा शिरोमणी यांनी अगदी अचूकपणे केलं. मराठी सिनेमामध्ये सर्वप्रथम भिंगरी या चित्रपटातून आयटम साँगचा ट्रेंड हा सुषमा शिरोमणीमुळेच मराठी चित्रपटात रुजला गेला आणि तोही मराठमोळ्या ढंगात. ॲक्शन हिरोईन म्हणून विविध भूमिका साकारणाऱ्या सुषमा शिरोमणी या मूळच्या कोल्हापूरच्या. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबरला झाला. खरं तर सुषमा शिरोमणी यांचा व त्यांच्या कुटुंबापैकी अगदी कोणाचाही दूरवर चित्रपटांशी संबंध नव्हता. पण योगायोगाने म्हणा किंवा जबरदस्तीने अक्षरशः त्या या क्षेत्रात ओढल्या गेल्या. दाम करी काम या चित्रपटामुळे, ते देखील अभिनेत्री व निर्माती म्हणूनच. त्यांचा सुरुवातीचा चित्रपट व्यावसायिकदृष्ट्या अपयशी ठरला तरी पण त्यानंतरच्या काळात प्रदर्शित झालेले त्यांचे सिनेमे बॉक्स ऑफिसवर सिल्व्हर जुबली ठरले. यामध्ये फटाकडी, भिंगरी, मोसंबी नारंगी, भन्नाट भानू, गुलछडी या चित्रपटांचा समावेश होतो. विशेष म्हणजे या चित्रपटांची निर्मिती, दिग्दर्शन, लेखन अशा सर्व बाजू सुषमा शिरोमणी यांनी अगदी समर्थरित्या सांभाळल्या. या चित्रपटाव्यतिरिक्त सुषमा शिरोमणी यांनी बिजली, काका मला वाचवा, गुरुकिल्ली तर हिंदीमध्ये प्यार का कर्ज आणि कानून या चित्रपटांची निर्मिती केली. चित्रपट क्षेत्रात पदार्पण होताच त्यांना या विषयाची गोडी अधिकच वाढत गेली. बॉलिवूड कलाकारांना मराठी गाण्यामध्ये घेऊन काम करण्याचा ट्रेंड असेल किंवा स्टंट सीन्स अशा अनेक बाबी सुषमा शिरोमणीमुळे मराठी चित्रपटात रुजल्या गेल्या. विशेष म्हणजे सुषमा शिरोमणी या कथ्थक नृत्यांगना असून देखील चित्रपटात त्यांनी लावणीची अदा दाखवून दिली. नृत्याचं शास्त्रोक्त शिक्षण त्यांचं शालेय जीवनापासूनच सुरू झालं होतं. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात त्यांनी चित्रपट निर्मिती केली. त्यामध्ये भिंगरी, फटाकडी, मोसंबी नारंगी, भन्नाट भानू, गुलछडी अशा दमदार चित्रपटातून सुषमा शिरोमणी डॅशिंग नायिका साकारताना दिसल्या होत्या. खेडोपाडी जत्रा यात्रा मध्ये त्यांच्या हाणामारीच्या सीनला शिट्ट्या आणि टाळ्यांचा पाऊस पडायचा. विशेष म्हणजे आपल्या चित्रपटातून त्यांनी हिंदी कलाकारांना देखील नाचवलं आहे. भिंगरी चित्रपटात अरुणा इराणी, फटाकडी चित्रपटातून रेखा, गुलछडी चित्रपटातून रती अग्निहोत्री, भन्नाट भानूमध्ये मौसमी चॅटर्जी आणि मोसंबी नारंगी या चित्रपटात जितेंद्र यांना त्यांनी नाचवलं आहे.
सुषमा शिरोमणी यांनी मराठी चित्रपटसृष्टीत मोजक्याच चित्रपटातून काम केलं तरी त्यांच्या चित्रपटातल्या दमदार भूमिका त्यांना प्रसिद्धी मिळवून गेल्या आहेत. अभिनयासोबतच त्यांनी दिग्दर्शन, निर्मिती आणि लेखन क्षेत्रात देखील धडाकेबाज कामगिरी केली होती. मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीत त्यांनी <clears throat> अगदी मोजक्याच चित्रपटांचं काम केलं, मात्र ते अगदी प्रसिद्धीच्या जोरावरच. दोन हजार तेरा साली त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. असं होतं सुषमा शिरोमणी यांचा चित्रपट प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.